आजच्या भागात असं झालं की अर्जुनला जो संशय होतो ना तो अगदी खरा ठरतो. कुणीतरी DNA reports बदलले हे नक्की, आणि हा संशय खरा आहे की नाही हे पक्क करायला अर्जुन पुन्हा एकदा मैनावती आणि आपल्या बायकोचे DNA samples घेतो. इकडे साक्षीला एक साधू सांगतो की घरातल्या लोकांसाठी देवाची पूजा कर, असं केलेस की तुझं मन शांत होईल. इकडे अर्जुनसमोर महिपतने आखलेला डाव हळूहळू उघडायला लागतो. ज्या मुलीचा फोटो महिपतने लोखंडे यांच्या घरी बदलला होता तोच फोटो दाखवून अर्जुन शोधायला लागतो, हा फोटो सायलीच्या लहानपणीचा आहे का ही मुलगी दुसरीच कुणी? प्रतिमाही प्रार्थना करते, तिला कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय ते नेमकं आठवत नाहीये, पण तिला एक संकेत मिळतो, यावेळी ही देवी आई तिला मार्ग दाखवणार आहे. देवी आईचे आभार मानायला सायली आणि प्रतिमा देवळात येतात आणि तिथे प्रतिमा आणि साक्षी पूजा करत असतात. आता मोठा प्रश्न, प्रतिमेची स्मृती परत येईल का? महिपतला पाहून अर्जुन समोर येते ती मुलगी बबली आहे आणि कळतं की हिच्याविषयीच महिपत शिकरे त्यांशी बोलला होता. आता उत्सुकता अशी, अर्जुन आणि सायलीला महिपतचा पूर्ण डाव कळणार का? प्रतिमेची पूर्ण स्मृती परत येणार का? पाहत राहा ठरलं तर मग. आणि हो, सबस्क्राईब करा Atul Talk चॅनलला.